बेंदूर झाला. या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांना ओढ लागते या माळशिरसच्या मैदानाची. हे जुना बैलपोळा मैदान आणि जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानाची परंपरा चालू ठेवण्याचं काम या ठिकाणी स्वर्गीय पैलवान शामराव अप्पा मातू वाघमोडे यांनी या ठिकाणी केली. परंतु ते आपल्या या ठिकाणी आता हयात नाही. परंतु त्यांना या ठिकाणी निकाल घोषित करायच्या आधी भावपूर्ण श्रद्धांजली होऊन या ठिकाणी या मैदानाचा निकाल घोषित केला जातो. ज्यांनी या बैलगाडी शर्यत क्षेत्रात नाव कमवलं ते गेले, परंतु त्यांचं नाव या ठिकाणी अजरामर राहण्यासाठी सुंदर अशा मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं जातं. नावाला साजेल असं या ठिकाणी काम केलं जातं. समस्त ग्रामस्थ मंडळ माळशिरसकर यांच्या वतीने आजच्या या मैदानाचं सुंदर असं आयोजन आणि नियोजन केलं. या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून 1001 बैलगाडी मालकांनी गाड्या नोंद केल्या. त्यामध्ये एकूण 100 गट पळाले, 10 सेमी पळाले आणि फायनलचा फेरा. 111 फेऱ्याचं मैदान. सकाळी 7:45 वाजता या मैदानातला पहिला फेरा पळाला आणि बरोबर 6 वाजता या मैदानाचा फायनलचा फेरा संपला आणि त्या फायनलच्या मैदानाचा निकाल घोषित केला जातोय. हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल. फायनल मध्ये एकूण 10 गाड्या पळाल्या. त्या 3 गाड्या लॉबी टच झाल्या. त्या 3 गाड्या या ठिकाणी उत्तेजनात्मक बक्षीस देऊन या ठिकाणी विजेत्या बैलगाडी मालकांचा सन्मान केला जाणार आहे. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक 1 वर झालेली गाडी श्री संत सद्गुरू बाबा प्रसन्न माऊली क्लास क्लब संजय सरगर गिरवीकरांची गाडी. या गाडीला उत्तेजनात्मक बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांचा माऊली पळाला आणि त्याच्याबरोबर मोरया एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरुमकरांचा वीर पळाला. वीर आणि माऊली आजच्या या हिंद केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील हिंद केसरी जुना बैलपोळा माळशिरसकरांच्या मैदानातील दुसरी उत्तेजनात्मक बक्षिसाची मानकरी ठरलेली गाडी आहे. तास क्रमांक 2 वर ठरलेली गाडी जे हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश कल्याण गुरु शनी शिंगणापूर उंबरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवन ही गाडीला उत्तेजनात्मक बक्षीस या ठिकाणी विजय बैलगाडी मालकांचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान रूप शनी शिंगणापूर उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवान यांचा उजवीला पाहिला चित्र्या आणि त्याच्यासोबत विश्वजित दादा देशमुख मिलिटरी अपसिंगे यांचा चित्र्या. चित्र्या चित्र्याचा सुंदर असा साज आजच्या या जुना बैलपोळा मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरसकरांचे एक नामवंत मैदान आणि या मैदानातील तिसरी उत्तेजनात्मक बक्षिसाची मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर ठरलेली गाडी आणि एकवीरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान खोत या गाडीला उत्तेजनात्मक बक्षीस देण्या ठिकाणी विजय बैलगाडी मालकांचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिली आणि एकविरा प्रसन्न अरुण पाटील, नाना प्रभा, जगदीश कोरे आणि एकनाथ पाटील घोर दर्गाई यांचा या ठिकाणी मुंबईचा छोटा वस्ताद सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत कुमारी आर्या मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठल नाना बुटकरांचा भुंगा रॉन पाहिला. भुंगाराम आणि सर्जा आजच्या या हिंद केसरी मैदानातील उत्तीर्णार्थ क्रमांकाचे तिसरे बैलगाडी मालक.
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातील 7 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 10 वर धावली गाडी हबीब पठाण, शाकीर पठाण, माजी शाकीर ग्रुप, तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 7वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शाहरुख ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी सम्राट पाहिला आणि त्याच्यासोबत मानसिंग गायकवाड दादा शेतकऱ्यांचा वकील पाहिला. वकील आणि सम्राट आजच्या या भव्य आणि दिव्य जुना बैलपोळा मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातील 6 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 9 वर धावली गाडी अर्धनारी नटेश्वर प्रसन्न वेतासाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा 6वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली अर्धनारी नटेश्वरी वेतासाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव, भारत वरकुंडे निमगावकरांचा सावकार पाहिला आणि त्याच्यासोबत स्वर्गीय भरत सेठ होईल अग्रा पनवेल
महबूब
आणि सावकार आजच्या या भव्य आणि दिव्य जुना बैलपोळा मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. 5व्या नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वर धावली गाडी श्री सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी रामप्रसाद तुंबोली हिंद केसरी सोन्या चाळीसगाव या गाडीचा 5वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली सरदार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी रामप्रसाद टेंभुर्णी हिंद केसरी सोन्या चाळीसगाव शिंदे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली गोल्डन आणि बाजाची. गोल्डन पाहिला व्यंकटेश वाघमोडे, गोविंद वाघमोडे टेंभुर्णीकरांचा गोल्डन आणि बाळू कोटे एवढा टेंभुर्णीकरांचा बाजा. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी.
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 4 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 8 वर धावली गाडी श्री संत बाबा प्रसन्न धुळोबा प्रसन्न मयूर झुंबर गंगोती या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री संत बाळूमामा प्रसन्न धोळोबा प्रसन्न मयूर झिमर गंगोटी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आयुरी कल्याण यांचा बिंजोड आणि घाटातील 3 फेऱ्याचा बेतार बादशाह मधुर पाहिला आणि त्याच्यासोबत कुमारी आरोही पंकज घाडगे, विजय घाडगे फौजी शिरसवडी यांचा रायफल पाहिला. मथुर आणि रायफल आजच्या या जुना हिंद केसरी बैलपोळा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातील 3 नंबरचा मानकरी, 3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 वर धावली गाडी मामा वाचे अतुल कोकल्यावाला माळशिरस बाबूचे माने खरेदी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मामा भाचे.
अटमोस पोकळ्यांवाला माळशिरस, बाबूसेठ माने घरणिकी आणि बाळासाहेब माने घरणिकी याचा सन 2024 चा प्रथम क्रमांकाचा मानकरी चटणी पैलवानचा राजा, चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याचा नामोल्लेख आहे असा राजा पाल आणि त्याच्यासोबत सौभाग्यवती उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि डबल महाराष्ट्र केसरी नंद्या हिंद केसरी नंद्या फॅन्स क्लब एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा. राजा आणि राजा आजच्या या 2025 जुना बैलपोळा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
2 नंबरचा मानकरी ठरला हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरसकरांच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी झाला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळूमामा प्रसन्न गारंग, श्री सिद्धनाथ प्रसन्न कटरीवाडी खरसुंडी या गाडीचा द्वितीय क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सद्गुरु संत बाळूमामा प्रसन्न घानंद, श्री सिद्धनाथ प्रसन्न कत्रेवाडी खरसुंडी, सागर शेठ कत्रे कत्रेवाडी, आराधना बार खरसुंडी, त्याचबरोबर पॉवर प्लस करा आणि किरण तनपुरे शिरव यांचा घरचा साथ पाहिला. बलराम आणि नवीन खरेदी दुर्गा या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील जुना बैलपोळा मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं एक शिस्तबद्ध नामवंत मैदान, जिथे या ठिकाणी बोर्ड लावायला सुद्धा जागा शिल्लक नाही असं शिस्तबद्ध मैदान. आणि या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी ठरला हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरसकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी तिरंगा प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित शेठ अमर शेठ जगताप कारुंडे आणि राजसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ संतोष साळुंके सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, संतोष शेठ साळुंके, अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात कला वरचे ओढे यांचा या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला दशम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्याबरोबर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील विक्रमी खरेदी तिरंगाई प्रसन्न सांजेबा प्रसन्न आदित्य जगताप, अमर शेठ जगताप, आदित्य डेव्हलपर्स कारोंडे, अमर जाधव सोरगाव आणि अखिल ड्रायव्हर तामखडा यांचा चिट्या पळाला. बकासूर आणि चिट्या आजच्या या जुना बैलपोळा मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले. हिंद केसरीचा मानकरी केला अखिल ड्रायव्हर तामखडा करा.
विजेत्या सर्व.